ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम मध्य रेल्वेने हाती घेतलं आहे. या कामासाठी मध्य रेल्वेच्या बहुतांश रेल्वे सेवा रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही रेल्वे सेवा सकाळपासूनच उशिराने धावत आहे. त्याचा परिणाम रेल्वेच्या वाहतूक व्यवस्थेवरती बसला असून प्रवाशांचे हाल होत आहेत. काही प्रवाशांनी रस्ते मार्गाने प्रवास करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु मुंबई नाशिक महामार्ग आणि पूर्व द्रुतगती महामार्गावरती वाहतूक कोंडी झाल्याने रस्ते महामार्गावरही प्रवाशांची कोंडी झाल्याचे चित्र होतं. ठाणे रेल्वे स्थानकाकडून दिवसाला 6 लाख प्रवासी प्रवास करत असतात. सर्वाधिक प्रवास हा 5 आणि 6 या लोकलच्या जलद फलाटावरून होत असतो. फलाटांवर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, पादचारी पूल, सरकते जिने असल्याने गर्दीच्या वेळेत फलाटावरती उभं राहण्यासाठी शक्य होत नव्हते. त्यामुळे सुमारे वर्षभरापूर्वी मध्य रेल्वे प्रशासनाने फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाचा निर्णय हाती घेतला होता. विविध तांत्रिक कारणांमुळे विविध तांत्रिक कामही रखडली होती. अखेर मध्यरात्रीपासून या कामास सुरुवात झाली आहे. असं असलं तरी प्रवाशांना पुरेशी कल्पना नव्हती. अनेक फेऱ्या रद्द झाल्या आहेत. बहुतांश रेल्वे गाड्या सकाळपासूनच उशिराने धावत आहेत. त्याचा परिणामही प्रवाशांना सहन करावा लागला. ज्या प्रवाशांना मेगा ब्लॉकबद्दल माहिती होती त्यांनी घरातूनच काम करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे गर्दीमध्ये थोडीफार घट झाल्याचं चित्र होतं. तसेच सकाळी फलाट क्रमांक 4 येथून रेल्वे गाड्यांची सेवा सुरू झाली होती. त्यामुळे सकाळी फलाट क्रमांक 6वर होणारी गर्दी फलाट क्रमांक 4वर विखुरली गेली. पूर्व द्रुतगती महामार्ग आणि मुंबई नाशिक महामार्गावरती वाहनांचा भार वाढल्याने रस्ते मार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती.
मिनिटांनी उशिराने धावत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 6 से 11:45 की AC local Dadar जाने वाली 12 12:05 की AC local Chhatrapati Shivaji Maharaj terminus 12:05 की AC local Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला जाणारी ही लोकल रद्द करण्यात आली आहे. ते 12:05 AC local Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला जाने वाली वाली असुविधा के लिए हमें खेद है. लोकल 7 गाड़ी जाना था. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नये. प्लेटफॉर्म क्रमांक 6 के किनारे से दूर रहेंगे. एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Keep away from the edge of.
बद्दल आम्ही अत्यंत विद्रोह. प्लॅटफॉर्म नंबर 5 के यात्रीगण कृपया ध्यान दें. थाना स्थानक में कुछ महत्वपूर्ण अभियांत्रिकी कार्य जारी, इस कारणवश प्लेटफॉर्म नंबर 5 से जाने वाली सभी मेल एक्सप्रेस गाड़ियां 7 से रवाना की जाएगी और प्लेटफॉर्म नंबर 5 से तेज लोकल जाने वाली सभी तेज लोकल आज प्लेटफॉर्म नंबर 2 से रवाना की जाएगी. यात्रियों को होने वाली असुविधा के.